आता 1 फेब्रुवारी 2025 नंतर UPI ID किंवा ट्रान्झॅक्शन आयडीमध्ये स्पेशल कॅरेक्टर असतील तर ते पेमेंट फेल होईल. जर तुमच्या UPI आयडीमध्ये @, हॅशटॅग किंवा एक्सक्लॅमेटरी मार्क असे स्पेशल कॅरेक्टर्स असतील तर तुम्हाला तात्काळ बदल करावा लागणार आहे. 9 जानेवारीला MPCLने एक सर्क्युलर जारी केले होते, ज्यामध्ये नव्या नियमांबद्दल माहिती देण्यात आली होती. यामध्ये स्पष्ट करण्यात आले होते की UPI transaction ID फक्त अल्ट्रा न्यूमरिक असू शकतो, म्हणजेच त्यामध्ये फक्त क्रमांक आणि अक्षरे असतील आणि कोणतेही स्पेशल कॅरेक्टर देण्यात आलेले नसेल. जर ट्रान्झॅक्शन आयडीमध्ये स्पेशल कॅरेक्टर असेल तर सिस्टम आपोआप पेमेंट रिजेक्ट करेल. आता तुम्हाला काय बदल करावा लागेल? मोठे पेमेंट ॲप्स हे आपोआप UPI ID तयार करून देतात, पण वापरकर्त्यांना कस्टम UPI ID किंवा सध्याच्या आयडीमध्ये बदल करण्याचा पर्याय मिळतो. जर तुमच्या सध्याच्या UPI आयडीमध्ये कोणतेही स्पेशल कॅरेक्टर असेल तर त्याला एडिट करण्याचा पर्याय देखील मिळेल. त्यामुळे तुम्ही त्यामधील स्पेशल कॅरेक्टर्स काढून टाकू शकता. याखेरीज काही ठराविक पेमेंट्स ॲप आपोआप तुमच्या सध्याच्या आयडीमध्ये बदल करतील. हा नियम 1 फेब्रुवारीपासून लागू होत असल्याने वेळीच बदल केला नाही तर तुम्हाला UPI payments करता येणार नाहीत. त्यामुळे आजच आपला UPI ID बदलून घ्या.